आपण आलो आहे नाशिक लोकसभा मतदारसंघातील वाडीवऱ्हे या गटामध्ये. एक ठिकाणी बघत आहोत की शिवसेना महायुतीचे हेमंत आप्पा गोडसे हे उभे आहेत, त्यांच्या विरोधात असलेले शिवसेना महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे त्यांनाच टक्कर देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे करणभाऊ गायकर ही तिहेरी लढत पाहायला मिळते. बघूया स्थानिक जनतेचा कौल कोणाकडे असणार आहे. काय वाटतं कोण येणार?
गोडसे.
नाही, तुम्हाला काय वाटतं कोण येणार?
बहिष्कार करणार मतदान आम्ही.
क्या लगता है कौन आएगा नाशिक लोकसभा में, कौन आने वाला है?
उद्धव ठाकरे का.
उद्धव ठाकरे. तुम्हाला काय वाटतं कोण येईल? कोण येईल काय वाटतं तुम्हाला?
राजाभाऊ वाजे.
तुम्हाला काय वाटतं?
राजाभाऊ वाजे.
दादा साहेब येतील की करण गायकर?
काय सांगा, कसं काय कसं सांगायचं?
कोण येईल तुम्हाला काय वाटतं कोण यायला पाहिजे?
मोदी.
आमचं मत आहे कोट कांतीलाल भाऊ जाधव
कोट
हे विजयी होणार.
साहजिकच या वाजे साहेब का का वाटतंय असं?
वाजे वाजे साहेब ते शिक्षित पण जास्त आहे आणि म्हणजे शिक्षण पण जास्त झालेले आहे आणि त्यांच्या प्रचारद्वारे म्हणजे अनुभव येतोय असं.
धन्यवाद. बाबा काय वाटतं कोण येईल? कोण येईल काय वाटतं तुम्हाला कोण येईल?
आता ते कसं काय सांगायचं?
नाही, गोडसे साहेब दिसत आहेत का तुम्हाला वाजे साहेबांचा प्रचार जास्त दिसतोय?
आता सगळ्या सगळ्यांचाच प्रचार आहे, तेव्हा कसं काय सांगायचं?
तुमच्या मनातला खासदार कोण?
जास्त करून गोडशाचाच इकडे.
कोण येणार?
माशालीचा अंदाज दिसतोय.
मशालीचा. काय वाटतं तुम्हाला काय वाटतं?
माशाल वाजे साहेब बिन एखाद्या गोडसे सुद्धा लागू शकतात.
वाजे साहेब. लागू शकता. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
जय महाराष्ट्र.
कोण लागणार?
वाजे साहेब. आम्ही आम्ही सांगतो वाजे साहेब.
आपण पाहत आहोत वाजे साहेबांकडे जनतेचा कौल जास्त दिसतोय. अजूनही आपण जनतेचा कौल जाणून घेऊया. अजून पुढे भरपूर मार्केट आहे. चला तर नाशिक लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल?
मला तर वाटतं शंभर टक्के वंचित बहुजन आघाडी आपले करण भाऊ गायकरच मारतील. कारण की एक पक्ष कोणता शिवसेनेत फूट पडलेली आहे, बी जे पी ते झालेलं आहे, जिकडंची बाजू दिसली तिकडं चांगले दिसतात, तिकडं पळतात. समाजाकडे कोणी लक्षच देते नाही ना. तर मराठा आरक्षणाला बी कोणी पुढे आले नाही. आता इलेक्शनासाठी सगळेच पुढे येऊ राहिले. आरक्षण मिळवण्यासाठी तर मला वाटतं मराठा समाजाने सुद्धा वंचित बहुजन आघाडीला सहकार्य करावं यावर्षी. नवीन चेहरे बघावे असं वाटतं मला.
मतदारसंघातील विकास गोडसे साहेब यांचं मत जाणून घेऊया आपण. काय वाटतं तुम्हाला कोण येईल काय वाटतं तुम्हाला?
आपल्या नाशिक जिल्ह्याचे कार्यसम्राट खासदार आदरणीय हेमंतप्पा गोडसे यांनी प्रत्येक समाजाच्या घटकाला सोबत घेऊन प्रत्येक खेड्या प पाड्यामध्ये स्मशानभूमी असो, ग्रामपंचायत असो, रस्ते असो, ब पाणी असो, वीज असो, या प्रत्येक खेड्यागावात काही ना काहीतरी उपलब्ध करून ब दिलेले आहे. आणि सुशिक्षित आणि असा शिकलेला आपला जो खासदार आहे, जो संसदेमध्ये आपला आवाज उठू शकतो, आपल्या कार्यक्षेत्रातील जमेच्या बाजू आहे ज्या हक्काच्या आपल्या ब न्याय लोकांच्या ज्या माणसाच्या मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा याच्यावरती अभ्यास क- करणारा असा कार्यक्षम खासदार हेमंतप्पा गोडसे पुन्यांदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करून आपल्या सं
आपण पाहतो या भ्रष्टाचारी याच्यामध्ये आज चांगले लोक आले पाहिजे, राजकारणामध्ये चांगली सत्ता आली पाहिजे. आज हे गरीब लोक आज मजुरी रोजंदारी करताय, आज यांना सरकारकडून कोणताच रुपया नाही. त्यासाठी शांतिगिरी महाराजांची गरज आहे या देशासाठी. लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्धी राजकारणाचा. नाशिकचा खासदार कैसा हो, शांतिगिरी बाबा जैसा हो. जर आज शांतिगिरी महाराजासारखे जर संत लोक जर आले तर भविष्यात खूप विकास होऊ शकतो आणि असे संतांची गरज आहे.
धन्यवाद. आपल्याला इथे बघायला मिळतंय की अ, बाबाजी भक्तगण पण आपल्याला दिसतोय आणि अ, इथे कुठेतरी रंगीत तालीम होऊ शकते, कारण एका ठिकाणी महायुतीचा अ, उमेदवार उभा असून महाविकास आघाडी टक्कर देत आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे करण भाऊ गायकर हे सुद्धा प्रतिस्पर्धी असून त्याच अनुषंगाने अपक्ष उभा असलेले म्हणजेच आपले बाबाजी भक्तगणातले श्री शांतिगिरी महाराज. बघूया या लढतीत कोण बाजी मारेल. कॅमेरामॅन संदेश सोनवणेसोबत मिलिंद सोनवणे, इगतपुरी, Jagar Maharashtra.